कर्जत MIDC करिता औद्योगिक महामंडळाचे रूपरेखा सर्वेक्षण पथक कोंभळीत दाखल झाले आहे. कर्जत MIDC संदर्भात आलेल्या रूपरेखा सर्वेक्षण पथकाचे कोंभळी येथील ग्रामस्थांकडून गाजवत वाजवत स्वागत करण्यात आले. बहुचर्चित कर्जत MIDCचा प्रश्न कर्जत जामखेड मतदारसंघासह राज्यभरात चर्चेला जात असून या बहुचर्चित MIDC बाबत पावसाळी अधिवेशनात आमदार राम शिंदे यांनी सातत्याने पाठपुरावा केल्याने याची दखल घेत राज्य सरकारकडून आदेशित केल्याने MIDC साठी महत्त्वपूर्ण असणाऱ्या रूपरेखा सर्वेक्षणासाठी कोंभळी येथे रूपरेखा सर्वेक्षण पथक दाखल झाले. या औद्योगिक विकास महामंडळाच्या सर्वेक्षण पथकाचे येथील ग्रामस्थांच्या वतीने गाजवत वाजवत स्वागत करण्यात आले. या पथकामध्ये MIDC भूमापक SK Rathod यांचा समावेश आहे.
राम शिंदे साहेब यांच्या प्रयत्नातून कोंभळी, रवळगाव आणि थेरगाव या गावामध्ये MIDCचा प्रस्ताव मांडला आणि ते MIDC सर्वेक्षण त्याचं चालू आहे आणि आता ह्या अंतिम सर्वेक्षणला परत आज या ठिकाणी टीम आलेली आहे. पण या ठिकाणी लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आपले इथले प्रतिनिधी पवार या ठिकाणी आले आणि जर कोंभळी या ठिकाणची MIDC होत असेल किंवा झाली तर मी कोर्टात जाऊन त्याला स्टे घेऊन ती MIDC बंद पाडणार आहे. मी या ठिकाणी MIDC होऊन देणार नाही. म्हणजे आमच्या गावात येऊनच आमच्यावर इथं त्यांनी हे केलं तर त्याचा आम्हाला खूप मोठा पश्चाताप होतो की त्यांना ह्या ठिकाणी आम्ही आमदार करू, कारण आमच्याच गावात येऊन आमची जी इथली होणारी किंवा बेरोजगारांचा जो प्रश्न आहे तो सुटणार आहे. या ठिकाणी सगळ्याच ह्या ठिकाणी लोकांना काम मिळणार आहे, तरुणांना काम मिळणार आहे. या ठिकाणी MIDC होते म्हणजे हा चांगला विषय असताना त्यांनी या ठिकाणी ओपन त्याला विरोध आणि चॅलेंज दिलं की मी कशीच MIDC होऊन देणार नाही आणि कोर्टातून असा लोकप्रतिनिधी निवडून देऊन आम्हाला त्याचा खूप मोठा पश्चाताप होतोय. आणि अशा ह्या आमदाराचं आम्ही सगळ्या परिसराच्या वतीने जाहीर असा निषेध करतोय. कारण या ठिकाणी फार मोठं म्हणजे आमचं आवर्षण पवर्षण हा एरिया आहे. या ठिकाणी कुठली सुविधा नाही. पाणी देतो म्हणले तर ती तुकाई चारी बंद पाडली आणि ती सुद्धा पूर्णत्व गेली नाही. 5 वर्ष उलटून गेली. आम्ही कॅनलने पाणी देऊ त्यावेळी त्या तुकाई चारी जी होत होती त्याला नावं ठेवली की ह्या फुकण्यातून पाणी येणार नाही.
मान्यता मिळाल्यानंतर प्रकरण 6 कलम 2 खंड ग अन्वये या ठिकाणी कारवाई अपेक्षित होती, त्याप्रमाणे या ठिकाणी कारवाईला सुरुवात झाली आहे. या भागाची अस्मिता आमदार प्राध्यापक राम शिंदे साहेब यांनी यासाठी अतिशय सातत्यपूर्ण पाठपुरावा ठेवल्यानं विक्रमी वेळामध्ये या ठिकाणी या MIDCला या ठिकाणी परवानगी मिळालेली आहे. आणि आता त्याच्या पुढची प्रोसेस चालू झालेली आहे की या ठिकाणी कंटूर सर्वे झाल्याच्या नंतर या ठिकाणी भूसंपादनाची प्रक्रिया सुरू होईल आणि थोड्याच दिवसामध्ये या भागात MIDCचं स्वप्न साकार होईल. युवकांच्या ज्या आशा आकांक्षा आहेत की आपल्याला रोजगार या ठिकाणी उपलब्ध होईल, स्थानिक ठिकाणी रोजगार उपलब्ध होईल, त्या आशा आकांक्षा या ठिकाणी पल्लवित झालेल्या आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचा अवर्षण प्रवण भाग आहे.
आणि या आवर्षण प्रवण भागामध्ये MIDC येणं ही खऱ्या अर्थानं आमच्या भागाचं कायापालट करणार, आमच्या पिढ्याना पिढ्यावर हा शिंदे साहेबांनी केलेला उपकार. एक लोकप्रतिनिधी जागरूक कसा असावा याचं उदाहरण म्हणजे शिंदे साहेब आहेत. अतिशय आवर्षण प्रवण आणि तालुक्यापासून तुटलेला आमचा असा भाग आहे आणि या भागाचा कायापालट आणि मुख्य विकासाच्या प्रवाहात हा आमचा तरुण, हा आमचा भाग यामुळे येणार आहे. आणि त्यामुळं शिंदे साहेब असतील, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, उद्योगमंत्री उदयजी सामंत असतील, या सर्वांचंच ग्रामस्थाच्या वतीनं मी या ठिकाणी आभार मानतो.
आता हे काय हे कंटूर करणं आहे, याचं कंटूर झाल्याच्या बाद समजा डोंगर चढ उतार ते कळलं, त्याच्या बाद मग ते आपलं ते नियोजन विभाग ठरवतील कोणती जागा चांगली आहे याच्यातली समजा, त्यासाठी हे कंट्रोल करणं आहे.
हां. किती क्षेत्राचं करणार आहेत आता हे सर्वे?
आता हे किती 481 काय ठरलं, हां, 481.98चा करणं आहे पूर्ण एरियाचं.
481.8. हां. आता याला किती कालावधी जाणार आहे याला पूर्ण सर्वे?
सर्वे करायला 3-4 दिवस लागणार, मग अहवाल यायला आणखी 2-3 दिवस लागतील, बरोबर?
हां. 3-4.
हे आठवड्यात जाणार आहे समजा.
एक आठवडा जाईल साधारण साहेब.
हो.
हम्म, हम्म.
प्रतिनिधी Mohammed Pathan, news today 24, Karjat.